रसिक दर्शक हो, श्रोते हो, मार्मिक संवादच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण पंढरपूर येथील सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर यशवंत पवार यांच्याशी संवाद साधत आहोत. पवार सर, तुमचा हा प्रवास अवघड, खडतर हा जरी असला तरी पण तुम्ही तुमचं इथंपर्यंत ध्येय पूर्ण केलेलं आहे, उद्दिष्ट तुम्ही साध्य केलेलं आहे.
हं, हं, हं. हां.
परंतु हेच उद्दिष्ट किंवा हेच ध्येय घेऊन अनेक विद्यार्थी असतील किंवा तुमचे सहकारी असतील, त्यांचे पण एक धडपड सुरू असेल किंवा त्यांना PhD करायची असेल, तर तुमच्या एकूण अनुभवातून तुम्ही या सर्व विद्यार्थ्यांना म्हणा किंवा सहकाऱ्यांना म्हणा काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
बरं. हं. आता कसं आहे, आपण जेव्हा मला माझं हेच सांगणं आहे की माझ्या विद्यार्थी मित्रांना किंवा जे कोण नवीन संशोधन क्षेत्रात उतरणार आहे, की पहिल्यांदा वेळ फार महत्त्वाची असते.
बरं.
वेळ फार किमती आहे. तुम्ही जो टॉपिक ठरवणार आहात संशोधनाचा, तो पहिली गोष्ट म्हणजे समाजाला उपयोगी पाहिजेच आणि त्याचं तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलं पाहिजे. आपल्याला कशाबद्दल संशोधन करायचं आहे आणि आपण ते कुठलं आपण ऑब्जेक्टिव्ह ठेवणार आहोत, त्याचा व्यवस्थित अभ्यास करून त्या दृष्टीनं आपण वाटचाल केली पाहिजे. आणि जी साधनसामुग्री अवेलेबल आहे त्याचा इफेक्टिव्ह वापर करता आपल्याला यायला पाहिजे. आणि जो PhDचं ड्युरेशन असते तो ड्युरेशन डोक्यात ठेवून प्रत्येक टप्प्याला त्या त्यावेळेस महत्त्व देऊन तो तो टप्पा पूर्णपणे यशस्वीपणे पूर्ण करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि अर्थातच हे करत असताना मी आता बोललो की तुमचं फिटनेस महत्त्वाचं आहे.
हो हो.
हां, कारण हल्लीचे तरुण आपण बघतो की त्यांच्या दृष्टीनं
शारीरिक पण पाहिजे आणि मानसिक पण पाहिजे.
पैसा मिळवणं हे त्यांचं ध्येय झालेलं आहे. पैसा मिळवलाच पाहिजे, पण पैसा मिळवणं ध्येय नसावं.
पैसा ही गरज आहे.
तुम्ही काम करत असताना पैसा मिळाला तर काय प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा आपण पैसा म्हणजे ध्येय ठेवतो मग आपला प्रॉब्लेम सुरू होतो. मला हे सांगणं आहे की तुम्ही प्रामाणिकपणे संशोधन करा, चांगलं नवीन तुम्ही त्याच्यामध्ये काय तर तुम्ही आपलं नवीन काय तर त्यामध्ये ॲड करा. आणि खरंच आपल्या भारतामध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे. आणि पण अशी गोष्ट आहे की आपले बरेच हुशार विद्यार्थी बाहेर जातात, त्याला ब्रेन ड्रॅग म्हणतात, USमध्ये किंवा ब्रिटनमध्ये जातात आणि त्यांच्या संशोधनामध्ये आपले विद्यार्थी हातभार लावतात. आपण ऐकतो बरं नासामध्ये भारतीयाचं प्रमाण अमुक आहे तमुक असं आपण नेहमी ऐकतो.
हो हो, बरोबर. हां.
पण भारतीय आपल्या विद्यार्थ्यांनी जर इथंच राहून प्रामाणिक संशोधन केलं आणि तुम्ही जे संशोधन करणं एक गोष्ट झाली, पण त्याच्यावर तुम्हाला प्रॉडक्ट तयार करता यायला पाहिजे बाजारामध्ये, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरं, बरं, बरं. हां. हं, हं, हं.
नाही तर माझी एक कामगिरी एक टप्पा झाला आहे, पण ह्या संशोधनाचा उपयोग समाजासाठी प्रत्यक्ष करून करता यायला पाहिजे मला.
हां, हां.
त्यासाठी मग पेटेंट असतात, पेटेंट फाईल करता यायला पाहिजे.
हं, हं, हं.
की आपल्या भारतामध्ये संशोधन म्हणजे PhD भरपूर होत आहेत, ठीक आहे, पण आपल्याकडं पेटेंट फार कमी आहे इतर देशाच्या मानानं.
बरं, बरं. हं, हं.
पेटेंट आपले व्हायला पाहिजेत. ज्या देशात पेटंट आणि खूप होतात तो देश निश्चितच वर जात असतो. आपण जर्मनीला बघतो, जर्मनीचे खूप पेटंट आहेत.
बरं. हं, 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 हं.
आपला एवढा मोठा खंडप्राय देश आहे आणि आपल्याकडे बुद्धिवान विद्यार्थी भरपूर आहेत.
हं, हं. हो, अगदी बरोबर आहे की.
मग निश्चितच ह्या सगळ्या साधन सामुग्रीचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी संशोधन करायला पाहिजे आणि ते पेटंटेबल व्हायला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
त्याचा प्रॉडक्ट बाजारात समाजोपयोगी वापरता यायला पाहिजे, असं असं मला वाटतं.
हं, हं, हं. हे सगळे त्यांनी काळजी घेतली पाहिजे. रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद अर्थात MS न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधला पंढरपूर येथील सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर यशवंत पवार यांच्याशी. त्यांनी PhD प्राप्त केलेली आहे. समाजासाठी काम करण्यासाठी एक संशोधन त्यांनी केलेलं आहे. त्यांचं संशोधन एकूणच समाजाला उपयुक्त ठरावं आणि त्याचबरोबर याही पुढे त्यांनी संशोधन करावं आणि समाजासाठी उपयुक्तता दाखवावी, द्यावी, शुभेच्छा द्याव्यात आणि थांबूयात. धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.